नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत डायरेक्ट कपड्यावर तर फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं. इथे मी अस्तर घेतलेला आहे आणि इथं असं डबल फोल्डच करून घेतलेला आहे आणि ते खालच्या साईडने सरळ करून घेण्यासाठी एक मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि इथं उंचीचं मार्किंग करायचं आहे. उंची आहे 13 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच मार्जिन ॲड केलं तर 14 इंचाला मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने 14 इंचाला मार्किंग करून घ्यायचं. आणि आता इथं गळा रुंदी घेणार आहे मी 2.5 इंच आणि इथं शोल्डर घेणार आहे 5.5 इंच. अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आणि हे शोल्डरचं लाईन इथं ड्रॉ करून घ्यायचं आहे. आणि इथं मी मुंडा घेणार आहे 5.5 इंचाचं. इथं 5.5ला मार्किंग केलं आणि वरच्या बाजूने पण इथं चेक करून घ्यायचं की 5.5 आहे की नाही ते. इथं अशा पद्धतीने 5.5 परत एक मार्किंग करून घेतलं आणि इथे छातीची लाईन आता ड्रॉ करून घ्यायचं आहे. इथं पुरत नाही त्यासाठी मी एकावर एक असं ठेवलेलं आहे. डबल फोल्डच आपल्याला घ्यायचा आहे कपडा. इथं अशा पद्धतीने इथं मी 2.5 इंचाला एक मार्किंग केलं, 5.5ला एक आणि आता छातीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं छाती आहे 30 इंच, त्याचा चौथा भाग होतो 7.5 इंच आणि 2 इंच मार्जिन घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने ही लाईन इथं ड्रॉ करून घ्यायचं आहे. इथे अशा पद्धतीने जो मुंडा घेतलेला आहे मुंडा पण इथं ड्रॉ करून घ्यायचं आणि जो काही मुंडा आहे त्याचा सेंटर काढून घ्यायचा आहे. इथं सेंटरला एक मार्किंग करून घेतलं आणि इथं पाठीमागच्या मुंड्यासाठी शेप देऊन घ्यायचा आहे. इथं पाठीमागच्या मुंड्यासाठी शेप देण्यासाठी इथं मी 1.25 इंचाला मार्किंग करून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे पाठीमागच्या मुंड्याचा. इथं पाठीमागच्या मुंड्याचा शेप देऊन घेतलेला आहे आणि इथं खालच्या साईडने आपल्याला 9.5 इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे. वरती जे काही छातीचा चौथा भाग प्लस 2 इंच ॲड केलेलं तसं इथं 9.5ला मार्किंग करून घेतलं आणि हा बॉक्स इथं ड्रॉ करून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने आपलं बॅक पार्टचं मार्किंग करून झालेलं आहे. आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि इथं बॅक पार्ट कट करून घ्यायचा आहे. आणि इथं अशा पद्धतीने मी बॅक पार्ट कट करून घेतला आणि आता आपल्याला जे काही खालच्या साईडने सरळ कपडा सरळ करण्यासाठी लाईन ड्रॉ करून घेतलं होतं ते जे काही वर खाली असेल ते इथं कट करून सेम करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने आपलं बॅक पार्टचं कटिंग करून झालेलं आहे. आता आपण पुढचं पार्ट कसं कट करायचं ते बघूया. इथं अशा पद्धतीने आणि इथं अशा पद्धतीने अस्तर ठेवून घ्यायचं आहे आणि जो काय आपण बॅक पार्ट कट केलेला आहे बॅक पार्ट इथं अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे.
इथं मी ओपन साईडला ठेवलेला आहे आणि अशा पद्धतीने हा बॅक पार्ट ठेवून घ्यायचा आहे. आणि इथं जसं आहे तसं आपल्याला पहिल्यांदा मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि इथं पुढच्या भागासाठी आपण कुठेही कट करू शकतो, असं काही नाही की बंद बाजूच्या साईडनेच आलं पाहिजे असं, कारण इथं पुढच्या बाजूने आपलं बटन आणि काजे येणार आहेत, त्यासाठी इथं अशा पद्धतीने मी जसं आहे तसं मार्किंग करून घेणार आहे. सर्वात पहिल्यांदा इथं बॅक पार्ट जसं आहे तसं कट टू कट आपल्याला इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने आपलं बॅक पार्टचं इथं मार्किंग करून झालेलं आहे. आता आपल्याला हा पार्ट इथं काढून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला काय काय चेंजेस करायचे आहेत ते बघूया. आणि इथं बॅक पार्ट काढून घेतलेला आहे. आता आपल्याला सर्वात पहिल्यांदा इथं मोजून घ्यायचं की अडीच आणि आपलं 5.5 इथं येतं आहे की नाही ते. इथं अशा पद्धतीने 2.5 इंचाला मार्किंग केलं आणि 5.5ला मार्किंग करून घ्यायचं. आणि जे काय मुंडाचं आहे तर 5.5 मुंडा घेतलेला होता, 5.5चं मार्किंग केलं आणि अशा पद्धतीने हे मुंडाचं लाईन इथं ड्रॉ करून घ्यायचं आहे. आणि इथं पुढच्या मुंडासाठी आता शेप देऊन घ्यायचा आहे. इथं पुढच्या मुंडासाठी मी ते 0.75 इंचावर मार्किंग करून घेतलं, म्हणजे 0.75ला एकला 2 लाईन कमी इतकं मार्किंग करून घेतलं आणि पुढच्या मुंडाला इथं शेप देऊन घेतलेला आहे. आणि इथं खालच्या साईडने आपल्याला अर्धा इंच इथं इतकं वाढवून घ्यायचं आहे. तशा पद्धतीने अर्धा अर्धा इंचाला मी मार्किंग करून घेतलं आणि ही लाईन इथे ड्रॉ करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी अर्धा अर्धा इंचाचं मार्किंग करून इथं ही लाईन ड्रॉ करून घेतलं. आता आपल्याला क्रॉसपट्टीसाठी मार्किंग करून घ्यायचं आहे. त्याआधी इथं मी गळ्याचं मार्किंग करून घेणार आहे. तर पुढचा गळा आहे 5 इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच ॲड केलं मार्जिन, असं 5.5ला मार्किंग केलं आणि 2.5 इंच गळा रुंदी अशा पद्धतीने हा बॉक्स इथं ड्रॉ करून घ्यायचा आहे. आणि इथं गोल गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने मी पुढचा गळा ड्रॉ करून घेतला. आता आपल्याला क्रॉसपट्टीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने जे काही वाढवलेलं आहे ते सोडून द्यायचं आहे खालच्या साईडने आणि 3.5ला मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि फिटिंगच्या साईडने 2.5 इंचाला तुम्ही हवं तर इथं नंतर जे काय अर्धा इंच वाढवायचं आहे ते नंतरही वाढवू शकता. क्रॉसपट्टीचं मार्किंग करून झाल्यानंतर इथं अशा पद्धतीने आणि इथं अशा पद्धतीने जे काही 3.5 आणि 2.5चं मार्किंग केलेलं आहे ते दोन्ही मार्किंग लक्षात घेऊन आपल्याला क्रॉसपट्टीचा आकार इथं देऊन घ्यायचा आहे. इथं जे काही मी येलो चॉकनं इथं मार्किंग केलेलं आहे ते फायनल.
ते फायनल मार्किंग आहे. आणि आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. त्याच्या आधी इथं जे काय आपण टक्स देणार आहे 1 इंचाचं, ते 1 इंच असं बाहेरच्या साईडने वाढवून घ्यायचं आहे. इथं मी बाहेरच्या बाजूने 1 इंचाला मार्किंग केलं आणि वरच्या साईडने अर्धा इंच असं वाढवून घेतलेलं आहे. आणि क्रॉस लाईन इथं ड्रॉ करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने सर्वात पहिल्यांदा क्रॉस पट्टी कट करून घ्यायचं आणि जे काय आपण वाढवलेलं आहे 1 इंचाचं ते पण आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. आणि इथं क्रॉस पट्टी आपल्याला सेपरेट करून घ्यायचं. इथं अशा पद्धतीने क्रॉस पट्टी कट करून घ्यायचं आणि जे काय आपण मार्किंग केलेलं आहे ते मार्किंग इथं कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि आता पुढचा मुंडा कट करून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने जे काय आपण पुढच्या मुंड्याचा शेप दिलेला आहे तो कट करून घ्यायचा आहे. आणि इथं पुढचा गळा पण आपल्याला कट करून घ्यायचं. इथं अशा पद्धतीने मी पुढचा गळा पण कट करून घेतलेला आहे. आणि जे याचं टक्सचं मार्किंग मी जेव्हा ब्लाऊज स्टिच करणार आहे तेव्हा सांगणार आहे टक्सचं मार्किंग कसं करायचं ते. इथं अशा पद्धतीने आपला पुढचा भाग क्रॉस पट्टी आणि पाठीमागचा भाग कट करून झालेला आहे. आता आपल्याला बाही कट करून घ्यायचा आहे. इथं बाहीसाठी उरलेला जो अस्तरचा कपडा आहे तो अशा पद्धतीने मी 4 फोल्ड असं 4 पदरी असं करून घेतलेला आहे. इथं अशा पद्धतीने 4 पदरी करून घ्यायचं आहे. आणि सर्वात पहिल्यांदा खालच्या साईडने सरळ लाईन इथं आखून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी एक सरळ लाईन इथं आखून घेतलेला आहे, जेणेकरून आपलं कुठे वर खाली होणार नाही कपडा. त्यासाठी इथं बाही लांबी प्लस अर्धा इंच असं घ्यायचं आहे. बाही लांबी आहे 8 इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच वाढवलेला आहे, 8.5ला मार्किंग केलं. आणि इथं छाती आहे 30 इंच, त्याचा चौथा भाग होतो 7.5, इथं 7.5ला मार्किंग करून घेतलं. इथं अशा पद्धतीने हा बॉक्स इथं ड्रॉ करून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने हा बॉक्स ड्रॉ करून घेतला. इथं आता कॅप हाईट घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने हा बॉक्स इथं ड्रॉ करून घेतला. आता कॅप हाईटचं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं कॅप हाईट घेणार आहे मी 3 इंच. इथं अशा पद्धतीने 3 इंचाला मार्किंग केलं. आणि इथं जे ब्लाऊजमध्ये जेवढं मार्जिन ठेवलं असेल तेवढं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं 2 इंच ठेवलं होतं तर 2 इंच मार्किंग केलं. आणि अशा पद्धतीने ही क्रॉस लाईन इथं ड्रॉ करून घ्यायचं आहे.
आणि आता या क्रॉस लाईनचा सेंटर काढून घ्यायचा आहे आणि सेंटरचा परत एक एक सेंटर काढून घ्यायचा आहे वरच्या बाजूने आणि खालच्या बाजूने. तशा पद्धतीने सेंटरला मार्किंग केलं आणि वरच्या बाजूने पण परत सेंटर काढून घ्यायचं आहे. सेंटरला मार्किंग करून घेतलं आणि मधला जो सेंटर आहे तिथून वरती अर्धा इंच, खालचा सेंटरपासून खालच्या साईडने 3 लाईन इतकं आणि वरच्या बाजूने वरच्या साईडने 3 लाईन इतकं घ्यायचं आहे, टेपच्या 3 लाईन इतकं. आणि अशा पद्धतीने पाठीमागच्या मुंड्याला मी शेप देऊन घेतलेला आहे, जो काय अर्धा इंचाचं मार्किंग केलेलं होतं तिथून. आणि इथं पुढच्या मुंड्याला शेप देण्यासाठी इथे 1 इंचावर मार्किंग करून घेतलं आणि इथं अशा पद्धतीने 3 लाईनचं मार्किंग केलं होतं, तिथून आपल्याला सेंटरमधून मार्किंग करून घ्यायचं. जे काही 3 लाईनचं मार्किंग केलं होतं खालच्या साईडने तिथून परत मार्किंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने दोन्ही मुंड्याला आपलं शेप देऊन झालेला आहे. आता इथं दंडघेर घ्यायचा आहे, दंडघेरचा दुसरा भाग घ्यायचं. इथं दंडघेर आहे 4 इंच, त्याचा दुसरा भाग आणि 4 इंच दंडघेर आहे तर 4 इंचाचं मार्किंग केलं आणि इथं 2 इंच मार्जिनचं आणि अशा पद्धतीने ही क्रॉस लाईन इथं ड्रॉ करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे बाही कट करून घ्यायचं आहे. तशा पद्धतीने खालच्या साईडने कट करून घ्यायचं आणि जो काय आपण क्रॉस लाईन इथं ड्रॉ केलेला आहे तो क्रॉस लाईन इथं कट करून घ्यायचा आहे. आणि पहिल्यांदा आपल्याला पाठीमागचा मुंडा कट करून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला बाही ओपन करून घ्यायचं. ओपन करून आपल्याला पुढचा मुंडा इथं कट करून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने आपलं फोर टक्स ब्लाऊजचं संपूर्ण कटिंग करून झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे अगदी मनापासून आभार मानते.